नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे मी बनवलेलं आहे मस्त असं लसूणी चिकन बनवलेलं आहे. हे खायला खरंच खूप मस्त लागतं आणि लसूणचा जे फ्लेवर येतो ना ह्या चिकनमध्ये, वाव, खूप छान लागतो. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान असा कलर टेक्स्चर पण आलेला आहे. बनवायला अगदी सोपं आहे आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचं वाटण नाही टाकलं आहे. अगदी पटकन असं हे चिकन रेडी होतं आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असं हे आपलं चिकन झालेलं आहे आणि झटपट असं बनतं. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. आणि त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे अर्धा किलो मी इथे चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा आपल्याला इथे हळद घालायची आहे. त्यानंतर मी इथे थोडंसं आलं, लसूण आणि मिरची ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती आपल्याला 2 चमचे घालून घ्यायची आहे. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे, ह्याच्यामध्ये मी कुठलंही वाटण वगैरे केलेलं नाही. आणि त्यानंतर आपल्याला इथे अर्धी वाटी दही घालायचे आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मग काय हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे जेवढं आपलं चिकन हे मॅग्नेट होईल ना तेवढं खायला खूप म्हणजे खूप मस्त लागतं, तेवढं ह्याचा फ्लेवर येतो आणि मस्त असं टेस्ट होते ह्याची. आणि ॲटलिस्ट आपल्याला हे मिक्स करून ना अर्धा तास तरी आपल्याला साईडला ठेवावं लागतं. आणि हे बघा किती छान असं हे चिकन मॅग्नेट होते हे. आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये कसं माहिती आहे, पटकन असं होतं. जर तुम्हाला चिकनची रेसिपी पटकन अशी बनवायची असेल तर ही तुम्ही नक्की बनवा. मग मी हे झाकण लावून अर्धा तास साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर मी कुठला बाहेरचा मसाला वापरलेला नाही, म्हणजे रेडीमेड मसाला, अगदी घरातलाच मसाला जे आपला बेसिक मसाले आहे तेच घातलेले आहे. इथे 8-10 तिखट मिरची आणि कलरवाली मिरची म्हणजे कश्मीरी लाल घातलेली आहे. 1 चमचा धने, 1 चमचा जिरं, 1 तेजपत्ता, लवंग, काळी मिरी, वेलची आणि आपले जे जावित्री असते ना ते घातलेलं आहे. त्यानंतर काय कढईमध्ये मी इथे तेल गरम केले 2-4 चमचे आणि 8-10 लसूणच्या पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून ते फोडणीला घालायचे आहे. आणि हे अगदी आपल्याला 1-2 मिनिटासाठीच परतवायचं, अगदी मंद गॅसवरच हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण तेजपत्ता घेतलेला ना ते घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आपल्या सगळे मसाले ना म्हणजे भाजायच्या अगोदरच आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे 3 बारीक असे चॉप करून कांदे घेतलेले आहे. कांदा आपल्याला इथे हलकासा परतून घ्यायचा आहे, जास्त पण अगदी म्हणजे एकदम खरपूस होईपर्यंत हे कांदा नाही परतवायचा, अगदी हलकासा म्हणजे इथे परतून घ्यायचं, थोडंसं गोल्डन कलर येईपर्यंत, जास्त नाही. हे बघा तुम्ही बघू शकता.
हे लसूणी चिकन आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडलं. सगळ्यांनाच म्हणजे का माझ्या दोन्ही मुलांना आणि नवऱ्याला. मी तर कधी नॉनव्हेज खात नाही, पण त्यांनी माझी एवढी तारीफ केली ना, खरंच खूप छान असं झालेलं बोलले. त्यानंतर का जे आपण मॅग्नेट करून चिकन ठेवलेलं ना ते घालून घ्यायचं आहे आणि काहीही बाकीचा वस्तू न घालता इथे मी पूर्ण हे परतून घ्यायचं. आणि मेन म्हणजे मी एक विसरलेली, जेव्हा आपण मॅरिनेट करायला ठेवतो ना तेव्हा अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे, पण मी तेव्हा विसरली म्हणून आत्ता घातलेला आहे. त्यानंतर काय सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मग काय हे व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मग झाकण लावून अगदी 5 मिनिटांसाठी आपल्याला हे शिजवून घ्यायचं, म्हणजे अगदी तेलातच हे शिजवून घ्यायचं आहे 5 मिनिटांसाठी, जास्त वेळ नाही. त्यानंतर आपण जे इथे मसाला जे मी तुम्हाला सुरुवातीला जे दाखवलेला तो मिक्सरला लावून अगदी बारीक असा वाटून घेतलेला आहे. तो मसाला आपल्याला आता ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि हे बघा तुम्ही बघितलंच आहे, कोणतंही मी वाटण इथे वापरलेलं नाही ना, कांदा खोबऱ्याचं किंवा कांदा टोमॅटोचं हे कुठलंही वाटण नाही. फक्त हे जे आपण मसाला आहे ना त्याच मसाल्यावर हे लसूणी चिकन बनतं. खूप छान असं बनतं आणि मुळात कसं पटकन असं बनतं, कुठलंही आपल्याला जास्त वेळ न लागता. कधीतरी असं होतं की कोणतरी आपल्याला अगदीच सरप्राईज द्यायला आपले पाहुणे येतात, तर काय बनवावं पटकन. जर तुम्हाला नॉनव्हेज बनवायचं असेल ना तर ही रेसिपी परफेक्ट अशी आहे. लसूणी चिकन खूप छान अशी बनते आणि पटकन बनते. मेन म्हणजे हे बघा व्यवस्थित असं हे एक मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर ना ह्याच्यामध्ये मी जे थोडंसं इथे पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी नाही घातलं, एक साधारणतः अर्धा ग्लास. आणि त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे पाणी घालून. जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही टाईप पाहिजे ना तर थोडं अजून तुम्ही पाणी वाढवू शकता. मग इथे आपल्याला चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे, जास्त मीठ नाही कारण ऑलरेडी आपण चिकनला 1 चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे थोडीशी क्रश करून जे कस्तुरी मेथी असते ती घालायची आहे. कस्तुरी मेथीने ना चिकनला छान असा फ्लेवर येतो. आणि तुम्ही बोलाल की लसूण घातली आणि कस्तुरी मेथीचा फ्लेवर, पण लसूणचा फ्लेवर तर ऑलरेडी येणारच आहे कारण आपण सुरुवातीलाच लसूणची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर काय आपल्याला झाकण लावून हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः 20 ते 25 मिनटं आपल्याला हे झाकण लावून ना शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही लागत, पटकन असं हे शिजतं. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं हे चिकन झालेलं आहे. अगदी 20 मिनिटात माझं हे चिकन झालेलं होतं. खूप छान लागतं हे आणि बनवायला तर किती सोपं आहे ते तुम्ही बघितलंच आहे. बघा तेलाची जे तरी पण किती छान अशी आलेली आहे, कलर टेक्स्चर पण किती मस्त असं आलेलं आहे. आणि तुम्ही बघितलंच आहे मी कोणताही रेडीमेड मसाला इथे वापरलेला नाही, तरी देखील हे चिकन एवढं मस्त लागतं ना, खरंच खूप छान लागतं. आणि हे बघा तुम्ही बघू शकता पटकन असं आपलं हे लसूणी चिकन रेडी झालेलं आहे आणि कलर टेक्स्चर पण छान आलेलं आहे. मुलांना तर खूप आवडलं आणि तुम्हाला आवडलं की नाही नक्की मला कमेंट करून सांगा.
हे बघा किती मस्त असं झालेलं आहे आणि आवडलं असेल ना तर रेसिपी नक्की तुम्ही घरी बनवा. हे बघा किती मस्त असं झालेलं आहे. हे चपातीसोबत किंवा तुम्ही भाकरीसोबत देखील खाऊ शकता. खूप मस्त असं लागतंय आणि मुळात म्हणजे कसं पटकन असं बनतं, हे मेन आहे. आत्ताच्या ह्या घाईमध्ये पटकन अशी रेसिपी बनवणार असेल ना नॉनव्हेजची तर ही नक्की बनवा. आणि हे बघा परफेक्ट असं कुक झालेलं आहे चिकन, हे काहीही वेळ न लागता. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला ही आवडली असेल लसूणी चिकनची तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही देखील हे बनवून बघा, नक्कीच तुम्हाला देखील आवडेल. आणि thank you for watching.